अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सत्यनारायण पूजा का करावी किंवा सत्यनारायण पूजा का केली जाते, दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण का करावा, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर सत्यनारायण पूजा किंवा ज्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण केले जातो किंवा पौर्णिमेचा उपवास केला जातो त्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी पडत नसते. ज्या घरात विष्णू भगवानांची सेवा केली जाते त्या घरामध्ये कोणत्याही गोष्टींची कमी पडत नसते. आपण गुरूंची सेवा ही माझे सगळे स्वामी भक्त नक्कीच करत असतील, पण आपल्याला त्याच गुरूंच्या सेवेबरोबर आपल्याला विष्णू भगवानांची पण सेवा तितकीच महत्त्वाची आहे. ज्या घरामध्ये विष्णू भगवानांची सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी ही नेहमी प्रसन्न होत असते आणि माता लक्ष्मी अखंड वास करत असते. विष्णू भगवानांची जोही सेवा करतो, ज्या घरामध्ये पौर्णिमा केली जाते किंवा पौर्णिमेचा सत्यनारायण केला जातो त्या घरामध्ये कधीही कोणत्याही गोष्टींची खरंच कमी पडत नसते. तुमच्या आलेली कामे, तुमच्या मुलांचं लग्न जमत नसेल, लग्न जमण्यासाठी कोणते तुमचे व्यवहार बाकी असतील कर्जाचे किंवा तुमचं कर्ज झालेलं असेल किंवा तुमचं स्वतःचं घर होत नसेल, आज असे बरेच अनेक प्रश्न सत्यनारायणच्या ह्या पूजा केल्याने आपले बरेच प्रश्न सुटत असतात. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी आपण विष्णू भगवानांची सेवा करायची असते आणि ज्या घरामध्ये विष्णू भगवानांची खरंच सत्यनारायण केला जातो त्या घरात खरंच कमी पडत नाही. आपल्याला स्वामी भक्तांच, आपण सगळे स्वामी भक्त आहोत, स्वामी भक्त तर आहोत, पण मग त्याच स्वामींची पूजा आपण जेव्हा करत असतो त्याचबरोबर आपल्याला विष्णू भगवानांची पण सेवा करायची असते, माता लक्ष्मीची पूजा करायची असते. तुम्ही तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र तुम्ही आणू शकतात, श्रीयंत्राची स्थापन करू शकतात. त्यानंतर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला तुम्ही कलश स्थापन करू शकता. ज्या घरामध्ये मंगल कलश स्थापन केला जातो त्या घरात कोणत्याही गोष्टीची कमी पडत नसते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण आपल्या घरात नक्कीच कराव्या, कारण की ह्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्त होत असते आणि स्थिर लक्ष्मी ही कायमस्वरूपी आपल्या घरात राहत असते. म्हणून तुम्ही आवर्जून ह्या सेवा, सत्यनारायण पूजा झाली, नंतर मंगल कलश झालं, श्रीयंत्रावरती आपण कुंकुमार्चन केला, विष्णू भगवानांची विष्णू सहस्रनामाचे आपण पठण करू शकतो. ज्या घरात विष्णू सहस्रनाम केलं जातं त्या घरामध्ये कसलीही कमी पडत नसते आणि कोणत्याही गोष्टीची कमतरता होत नसते. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल की तुम्ही नक्कीच विष्णू भगवानांची ह्या पौर्णिमेपासून तुम्ही आवर्जून सत्यनारायण करा, कारण की सत्यनारायण हा खूप महत्त्वाचा असतो आणि ज्या घरामध्ये सत्यनारायण केला जातो त्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्त राहत असते, आलेली कामं मार्गी लागत असतात आणि आपली मनातील इच्छा ही नक्कीच पूर्ण होत असते.
आणि सत्यनारायणची पूजा आपल्याला जी सूर्याने बघितलेली, उद्याची पौर्णिमा ही सूर्याने बघितलेली आहे, म्हणून तुम्ही आज न करता उद्या 12 तारीख आहे, 12 फेब्रुवारी, तर उद्या तुम्ही संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस सत्यनारायणची स्थापना करायची. म्हणजे जसं आपण सत्यनारायण पूजेला स्थापना म्हणजे सगळ्या विष्णू भगवानांचा फोटो, नंतर सत्यनारायणची जी पोथी भेटते ती, नंतर प्रसाद, ह्या सगळ्या गोष्टी स्थापन करून आणि आपण सत्यनारायणची कथा वाचायची आहे. आणि जो आपण प्रसाद केलेला असतो तो आपण आपल्या घरातल्याच व्यक्तीने खायचा असतो. तर सत्यनारायण पूजा किंवा सत्यनारायणची पूजा मांडणी कशी करायची जर तुम्हाला बघायचा असेल व्हिडिओ तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि नक्कीच तुम्हाला ह्या पौर्णिमेपासून जेही नवीन कोणी व्हिडिओ बघत असतील ते नक्कीच सत्यनारायणची पूजा मांडणी कशी करायची किंवा सत्यनारायण पूजा कसं पठण करायचं, किती अध्याय असतात, छोटेच अध्याय आहेत, 5 अध्याय असतात सत्यनारायणच्या कथेमध्ये, ते पठण करायचं आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्याला हे पठण करायचं असतं. ज्याही घरामध्ये सत्यनारायण केला जातो त्या घरामध्ये कोणतीही गोष्ट अडत नसते. सगळे आपले जे कामं अडलेले असतात ते कामं मार्गी लागतात आणि नक्कीच विष्णू भगवानांचा आणि माता लक्ष्मींचा आशीर्वाद आपल्यावरती राहत असतो. ही सूर्याने बघितलेली आहे म्हणून आपल्याला उद्याच करायची आहे सत्यनारायण पूजा, तेही संध्याकाळच्या दरम्यान, म्हणजेच माता लक्ष्मी येण्याची जी वेळ असते त्यावेळेस आपल्याला मांडणी आधी दुपारीच करून ठेवायची आणि फक्त कथा आपल्याला लक्ष्मीने येण्याच्या वेळेस आपल्याला ती कथा पठण करायची असते. सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे पौर्णिमेची सेवा आहे, सत्यनारायण पूजा आहे. आवर्जून तुम्ही तुमच्या घरात नक्कीच करू शकतात. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.